ज्यावेळेस आपण डोंगरावरील प्रवचन वाचतो तर त्या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित होतो आणि तो असा की स्वर्गाच्या राज्यात कोण जाईल? म्हणजे देवाच्या राज्यामध्ये किंवा स्वर्गाच्या राज्यामध्ये जायचं असेल, टर्म्स अँड कंडिशन अप्लाय असं आहे. मग आज जी वचनं आहे तर त्या वचनाकडे आपण वळूया. जे सौम्य ते धन्य, कारण ते पृथ्वीचे वतन भोगतील. मॅकरिओस, मॅकरिओस हा जो ग्रीक शब्द आहे तर तो धन्यसाठी वापरलेला आहे. आणि आपण पाहिलं अभिनंदन हा शब्द त्याच्या प्रती वापरलेला आहे. अभिनंदन, आशीर्वादित, धन्य, सुखी. मग आता या वचनाला आपण जर त्याच्यामध्ये टाकलं तर असं येणार आहे, जे सौम्य त्यांचं अभिनंदन, कारण ते पृथ्वीचे वतन भोगतील. जे सौम्य आहे त्यांचं अभिनंदन, कारण की त्यांना पृथ्वीचं वतन मिळणार आहे. किंवा त्यासाठी दुसरं सोपं भाषांतर असं म्हटलंय, आहा. काय म्हटलं होतं? आहा. ओके, मग आता ते शब्द जर इथं आपण वापरलात काय, आहा, जे सौम्य ते आशीर्वादास कितीतरी योग्य, कारण ते पृथ्वीचे वतन भोगतील. म्हणजे परमेश्वराचं जे वतन परमेश्वर देऊ इच्छित आहे तर ते मिळणार आहे. परंतु आता या एका एका शब्दाकडे आपण थोडंसं बारकाईनं पाहूया. जर परमेश्वराचं वचन आपल्याला सांगतं जे सौम्य आहे ते धन्य आहेत, म्हणजे जे सौम्य लोक आहेत ते आशीर्वादित आहेत. आशीर्वादित लोक कोण आहेत, सुखी लोक कोण आहेत, किंवा कोणत्या लोकांचं अभिनंदन केलं पाहिजे? तर पवित्र शास्त्र सांगतं की जे लोक सौम्य आहेत त्यांचं अभिनंदन झालं पाहिजे, ते आशीर्वादित आहे, सुखी. पण आता सौम्य म्हणजे नक्की काय हो ते आपण पाहिलं पाहिजे. सौम्य म्हणजेच काय, तर जगामध्ये ज्यावेळेस आपण म्हणतो सौम्य म्हणजेच लोकांना असं वाटतंय दुबळा, लाचार, निर्बळ, भित्रा आणि घाबरट. म्हणजे सौम्य या शब्दाची व्याख्या जगातील लोक अशा पद्धतीने करतात. परंतु पवित्र शास्त्र सौम्य या शब्दाची व्याख्या फार वेगळ्या पद्धतीने करते. आता जर आपण हिंदी भाषांतरात हे वचन वाचलं तर हिंदी भाषांतरात काय लिहिलं बघा, धन्य है वो जो नम्र है. काय म्हटलेलं आहे? नम्र. म्हणजे हिंदी भाषांतरामध्ये सौम्यसाठी नम्र शब्द वापरलाय. एका इंग्रजी भाषांतरात असं म्हटलंय, Blessed are the meek for they shall inherit the earth. म्हणजे मीक हा शब्द वापरलाय. आणि सोप्या भाषांतरामध्ये असं म्हटलंय, Great blessings belong to those who are humble. जे नम्र आहेत त्यांच्यासाठी ग्रेट ब्लेसिंग्स आहेत. सौम्य या शब्दाचा अर्थ काय झालेला आहे? नम्र. मग तुम्ही म्हणा, अरे मागच्या आठवड्यात पण नम्रतेविषयी शिकवलं, या आठवड्यात पण नम्रतेविषयी, काय चक्कर आहे? तर तो सोपा अर्थ आहे. ज्यावेळेस आपण मागच्या आठवड्यात पाहिलं, जे आत्म्याचे दीन ते धन्य, कारण की स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. ज्यावेळेस आता आपण आत्म्याने दीन म्हणतो तर याचा अर्थ असा आहे की परमेश्वरासमोर नम्र. म्हणजे मागच्या आठवड्यात आपण जे शिकलोय तर त्याचा अर्थ आहे की आपल्याला परमेश्वरापुढे नम्र व्हायचं, की देवबाप्पा मी तुझ्या पुढे तुझी बराबरी करू शकत नाही, तुझ्या सानिध्यात येण्याची देखील माझी पात्रता नाही, मी स्वतःला नम्र करतोय, मला तुझी गरज आहे, मी तुझ्यावरती अवलंबून राहतो. हा मागच्या आठवड्याचा अर्थ आहे परमेश्वरासमोर नम्र होणे. जे सौम्य ते धन्य. सौम्य याचा अर्थ मनुष्यांसमोर नम्र. सौम्याचा अर्थ काय? मनुष्यांसमोर.
नम्र. आणि हे अवघड आहे. ती म्हणाल परमेश्वरासमोर नम्र व्हायला सांगा, होतो की हो, हात जोडा सांगता हात जोडतो, गुडघ्यावरती येतो, गाणं काय एक तास म्हणतो, आराधना करतो, उपवास करतो, देवासाठी काय ते वाटत. फक्त माणसासमोर मला त्याच्यापुढे हात जोडायला सांगू नका, त्याच्या पुढे त्याचं ऐकून घ्यायला मला सांग, मी काय कोणाचं ऐकून घेणार नाही. म्हणजे पहिली जी ओळ आहे, पहिली जी अट आहे ती आपल्याला मान्य आहे, जे आत्म्याचे दीन ते धन्य. हा आत्म्याचं दीन होणं, परमेश्वरासमोर येणं, रडणं, उपवास करणं, नंतर त्याचं वचन वाचणं, आराधना करणं, किती काही आपण करू शकतो ते मला सांगा. पण इथं सौम्य ते धन्य, सौम्य बनायला मला जमणार नाहीये, कारण की लोकांचं ऐकून घेण्याची माझी मानसिकता नाही. जे सौम्य ते धन्य, कारण की ते पृथ्वीचे वतन भोगतील. ज्यावेळेस आपण पाहतो की पवित्र शास्त्र आपल्याला म्हणतं की तुम्ही सर्वजण पापी आहात, ज्यावेळेस देव आपल्याला पापी म्हणतो ना, तर आपलं मन आपल्याला सांगते हो मी पापी आहे, ते ऐकण्याची मानसिकता असते. पण शेजारी आपला म्हणतो तू पापी आहेस, तर त्यावेळेस माझं पाप काढतोय, <laughs> म्हणजे शेजाऱ्याकडून ऐकणं हे अवघड आहे. परंतु परमेश्वर सांगतो जर तुम्ही माझ्यासमोर नम्र होत असाल तर ज्यावेळेस माझ्यासमोर नम्र व्हाल, स्वर्गाचं राज्य तुमचं आहे. आणि नंतर मग पुढची स्टेप आहे की तुम्हाला काय करायचं, तुमच्या पापाबद्दल शोक करायचा आहे. आणि तिसरी गोष्ट काय करायचंय, लोकांसमोर देखील नम्र व्हायचं. लक्षात घ्या, फारच सोपं आहे. पवित्र शास्त्र अशी शिकवून देते की जे ख्रिस्ती जीवन आहे, विश्वासणाऱ्यांचं जे जीवन आहे ना, तर ते वधस्तंभासारखे आहे. वधस्तंभ आपल्याला माहिती आहे की असा आहे, असा आणि असा आहे. मग काही लोक काय करतात, हे माझं मी बघून घेतो, माझा संबंध देवाशी, मला काही घेणं देणं नाही, मी माझं बायबल वाचतो, प्रार्थना करतो, मला दुसऱ्या पुढे हात पसरवण्याची गरज नाही, दुसऱ्यांसोबत सौम्यतेने वागण्याची गरज नाही, दुसऱ्या पुढे स्वतःला नम्र करण्याची गरज नाही. म्हणजे आपली मानसिकता अशी बरंच आहे, मी आणि माझा देव, देवाबरोबर माझे नाते संबंध चांगला आहे, मला दुसऱ्याशी काही घेणं देणं नाही. परंतु क्रॉस असा आणि असा आहे. तर बायबल आपल्याला सांगते की जसं आपल्याला वाटतं की देवाबरोबर आपले नातेसंबंध चांगले असावे, तसेच इतरांबरोबर देखील असले पाहिजे. म्हणून हे तीन वचनं तुम्ही लक्षात घ्या. तिथं म्हटलंय आत्म्याने दीन म्हणजे परमेश्वरासमोर नम्र होणं. दुसरी गोष्ट सांगितलंय की तुम्ही काय करा, शोक करणारे धन्य, पापाबद्दल रडा. आणि तिसरी गोष्ट, जसं तुम्ही देवासमोर नम्र केलं तसं स्वतःला लोकांबरोबर देखील नम्र करणं हे गरजेचं आहे. आत्म्याने दीन असणं म्हणजे देवाबरोबर नम्र असणं, सौम्य असणं म्हणजे मनुष्याबरोबर नम्र असणं. परंतु वाक्य हेच असते, मी का नमतं घेऊ, माझी चूक नाही. नाही मग सासू सुनेला म्हणते, नाही मी काय तिचं ऐकायचं, सून सासूला म्हणते मी काय तिचं ऐकायचं, नाही बॉस जे कामकरी असतात ते बॉसवरती कधी कधी रागवतात. म्हणजे सगळ्याच ठिकाणी आहे, मी काय ऐकायचं, माझी काय चूक आहे. तर देवाचं जे सांगताय तुमची चूक नसेल तरी देखील कधी कधी नम्र होणं हे आशीर्वादाचं कारण आहे. Hallelujah, hallelujah, praise the Lord. Yes. आणि म्हणून बायबल सांगतंय की तुम्ही नम्र व्हायचं आहे. आता हे उदाहरण खुद्द प्रभू येशूचं आहे. चला आपण वाचूया एक शास्त्रभाग म्हणून तुमच्या लक्षात येईल. मत्तय कृषी वर्तमान अध्याय अकरा आणि वचन एकोणतीस. मत्तय अकरा आणि एकोणतीस.
आत्म्याने दीन झाल्यानंतर, पापाबद्दल शोक केल्यानंतर तिसरी पायरी आहे की आपण सौम्य बनतो. सौम्य तोपर्यंत बनणार नाहीये जोपर्यंत आपण देवासमोर नम्र होणार नाही. जो व्यक्ती देवासमोर नम्र झालेला आहे त्याच्यामध्येच हिंमत आहे पुढच्या लोकांबरोबर, दिसणाऱ्या लोकांच्या समोर तो नम्रतेने वागू शकतो. बघा, पवित्र शास्त्रामध्ये हे एकमेव वचन असं आहे, तुम्ही वारंवार वाचलं असेल, पण महत्वाची गोष्ट सांगतो, पवित्र शास्त्रामध्ये हे एकमेव असं वचन आहे की ज्या वचनामध्ये प्रभू येशू स्वतःबद्दल सांगत आहे. शिष्याने प्रभू येशूबद्दल सांगितलं तो भाग वेगळा आहे, परंतु प्रभू स्वतःबद्दल सांगत आहे की मी कसा आहे. जर तुम्ही संपूर्ण पवित्र शास्त्र वाचून काढलं, तुम्हाला कुठंही असं लिहिलेलं बघायला मिळणार नाही की येशू ख्रिस्त पाच फुटाचा होता, साडेपाच फुटाचा होता, त्याची उंची सहा फूट होती, येशूचं वजन साठ किलो होतं, सत्तर किलो होतं. येशूच्या वजनाबद्दल, त्याच्या उंचीबद्दल, त्याच्या रंगरूपाबद्दल कुठेही लिहिलेलं नाही. फक्त त्याचे केस सोडण्यात आले, म्हणजे त्याला दाढी होती, त्या काळातील सगळं यहुदी लोकांना दाढी असायची, तेवढंच फक्त त्याचं शारीरिक वर्णन आहे. परंतु येशूचं शारीरिक वर्णन हे कमी केलेलं आहे, परंतु त्याचं जे आत्मिक वर्णन आहे ते जास्त केलेलं आहे, त्याच्या मनाचं वर्णन जास्त केलंय. प्रभू येशू दिसायला कसा होता ते जास्त सांगितलं नाही. जर मला वाटतं सगळं डिटेल सांगितलं असतं, प्रभू येशू ख्रिस्ताची उंची एवढी होती, त्याचं वजन एवढं होतं, तो दिसायला असा होता तसा होता, तर मला वाटतं आज एखाद्या चित्रकाराने प्रभू येशू ख्रिस्ताचं हुबेहूब चित्र काढलं असतं आणि लोक त्या चित्रापुढे काय केलं असतं, त्यांनी नमन केलं असतं. आणि तेच कारण आहे की पवित्र शास्त्रामध्ये प्रभू येशूचं शारीरिक वर्णन नाही, परंतु आत्मिक वर्णन आहे. प्रभू सांगतात की माझ्यापासून शिका, माझा आदर्श. आणि प्रभूने जे काही शिकवलं ना तर ते सगळं स्वतः केलेलं आहे. त्या काळातले शास्त्री, परुशी, यहुदी लोक भरपूर नियमशास्त्र सांगायचे, तोंडपाठ असायचे नियम, परंतु ते छोटेसे भाग देखील स्वतः ते करायचे नाही. परंतु प्रभू येशू सांगतात माझ्यापासून तुम्ही शिका, मी काय आहे, मनाचा सौम्य व लीन आहे. आणि प्रभूची इच्छा आहे की तीच सौम्यता तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये असावी. हालेलुया. सौम्यता हे पवित्र आत्म्याचं फळ आहे. जर एखादा व्यक्ती दावा करतो मी पवित्र आत्म्याने भरलेला आहे, तर त्याचं फळ म्हणजे त्याच्यामध्ये सौम्यता हवी आहे. सौम्यता म्हणजेच काय, तर हंबलनेस. हंबलनेस म्हणजेच काय, तर नम्रता. आणि ती कोणापुढे, लोकांपुढे देखील. ए मला काही सांगू नका, मी आणि देवाची प्रार्थना करतो, मी भक्ती करतो, वचन वाचतो, उपवास तापास करतो, माझं देवाबरोबर चांगले संबंध आहे. पण देवाबरोबर फक्त चांगले संबंध असून चालत शकत नाहीये, तर आपल्या घरातील लोकांबरोबर, आपल्या शेजाऱ्यांबरोबर, आपण काम करतो त्या ठिकाणच्या लोकांबरोबर, जगातील इतर सर्व लोकांबरोबर आपले संबंध चांगले असणं गरजेचं आहे. आता हे आणखी सोप्या शब्दात सांगायचं, सौम्य म्हणजेच मी सुरुवातीला सांगितलं भित्रा, घाबरट, लाचार, दुर्बळ हे त्याचे अर्थ नाही. तर सौम्य याचा अर्थ काय माहिती का, सौम्य म्हणजेच एक असा व्यक्ती ज्याला कशाही प्रकारचा गर्व नाहीये, जो लोकांसमोर नम्रतेने वागतो, त्याला लगेच राग येत नाही, तो गर्विष्ठ होत नाहीये किंवा तो धीर धरतो, किंवा सगळ्यात महत्वाचं सौम्य तो व्यक्ती आहे जो बदला घेण्याची भावना ठेवत नाही. लक्षात बघा, माणसाला दुःख लगेच होते, कोणी काहीतरी एक शब्द बोलला की लगेच दोन शब्द तयार असतात. म्हणजे माणसाचं मन लगेच दुखवलं जातं. माणसाचं मन एवढं नाजूक आहे की आपल्याला कोणी बोललेलं अजिबात सहन होत नाही. आणि खास करून आपण पाहतो जगामध्ये बदला घेण्याचं एक फॅड आहे, म्हणजे एक वेड आहे. लोकांना खपत नाही की कोणीतरी आपल्याला काहीतरी बोललेलं आहे. परंतु प्रभू येशूचं जर उदाहरण तुम्ही पाहिलं तर चांगल्या गोष्टीसाठी प्रभू येशूचा अनेक लोकांनी छळ केला, परंतु प्रभू त्यावेळेला शांत होते. याचा अर्थ पण मित्र राहायचं, शांत राहायचं असा चुकीचा अर्थ नाही. सौम्य याचा अर्थ असा आहे की काही गोष्टी ज्या आपल्या विरुद्ध घडत असतात, जिथे आपला दोष नाही, तरी देखील कधी कधी एक पाऊल मागे घेणं हे सौम्यतेचं दर्शक आहे. आणि बदला न घेणं म्हणजे सौम्यता आहे. मग आता तुम्ही म्हणाल की त्याने आमच्यावरती अन्याय केला, आम्ही का सहन करायचं? देवाच्या लोकांनी सहन करायचं आहे, कारण की जे लोक देवाच्या लोकांना त्रास देतात देव त्यांची काळजी घेतो. <laughs> देव त्यांची काळजी घेतो म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की देव ते पाहून घेतो. बायबलमध्ये तसं लिहिलेलं आहे. चला आपण वाचूया का रोमकरांस पत्राचा बारा अध्याय आणि एकोणीस वचन आहे. सौम्य असणं म्हणजेच काय हो, की सौम्य असणं, लोकांपुढे नम्र होणं. कधी कधी लोक आपल्याला त्रास देतील, परंतु सौम्य लोक कधीही बदला घेत नाहीये, ते बदल्यांची भावना ठेवत नाही. जे लोक बदला घेतात ते सौम्य नव्हे. सूड घ्यायचा नाही. लोक आपल्या विरोधात जातील, आपल्याला सूड घेणं हे अलाउड नाहीये. देव पाहून घेतो आणि तो सूड घेतो. पण कधी कधी बदला लुंगा, मग कधी कधी बदला लुंगी. आणि असं ते एका ठिकाणी असं झालं, एका घरामध्ये बाईने बघितलं की पाहुणे येत होते आणि पाहुणे येत होते, अरे अचानक पाहुणे घरी यायला लागले आणि मग ती मोठ्याने ओरडली, बदला लुंगी. मग पाहुणे घाबरले, अरे घरात येण्याच्या अगोदर बाय आमचं काही भांडण झालं की काय, बदला लुंगी का म्हणा लागले? नवरा लुंगीवरती होता आणि म्हणून ती बायको म्हणत आपण लुंगी बदला, पाहुणे घरात यायला लागले. मग ती मोठ्या म्हणले बदला लुंगी, आणि त्या पाहुण्याने तेवढंच ऐकलं बदला लुंगी, ते हंड्रेडच्या स्पीडनं वापस गेलेले. म्हणजे कधी कधी चुकीचा गैरसमज असा होऊ शकतो की बदला लुंगा, बदला लुंगी. पण देव सांगतो की तुम्हाला बदला घ्यायचा नाहीये, बदला घ्यायचा नाहीये. बदला घेणं हे देवाच्या हातात आहे. कारण की पवित्र शास्त्रामध्ये जे सौम्यतेविषयी आपण बोलतो तर तुम्हाला माहिती आहे का, बायबल सांगते की मोशे हा सगळ्यात सौम्य व्यक्ती होता, सगळ्यात the best माणूस. जगामधले जे माणसं होऊन गेले सगळ्यात नम्र माणूस मोशे. हा सर्व मनुष्यापेक्षा नम्र. पण बघा, ज्यावेळेस आपण मोशेचा अभ्यास करतो तर एका बाजून आपला अरे एवढा तर रागावला तो, लोकांशी चिडचिड केली त्याने, मोठ्याने बोलला, देवाला पण म्हणाला की मला या लोकांचं काय, मी यांना जन्म दिला की काय, या लोकांमुळे आता मला मरण मिळणार आहे, मला यांची सुटका दे. म्हणजे त्याचं एका बाजूने जर आपण बघितलं तर आपल्याला कुठेही तो नम्र वाटत नाहीये. परंतु लक्षात घ्या, नम्रपणा म्हणजे नक्की काय आहे, तर ज्यावेळेस देव आणि लोक यांच्यामध्ये काही गडबडीत होत्या तिथं त्याने आपला आवाज उंचवला, तिथं त्यांच्यावरती तो रागवला. पण ज्या वेळेला काही लोकांनी त्याच्यावर पर्सनली हल्ला केला, म्हणजे देवाच्या गोष्टी, नियमशास्त्र याचा नाही, पर्सनली हल्ला केला. पर्सनली हल्ला केला म्हणजेच मिरियाम आणि अहरोन हे त्याचे भाऊ आणि बहीण आहे. त्या भावाने आणि बहिणीने काय केलं, त्याच्यावरती थोडा राग धरला. का? कारण की तू कुशी लोकांपैकी बायको केली, ते असू द्या. पण दुसरं परत ते काय म्हटलंय, देव का तुझ्याशीच बोलला का? लक्षात घ्या, देवाच्या सेवकाला काय म्हणाले, त्याचेच भाऊ आणि बहीण, देव काय फक्त तुझ्याशीच बोलतोय? म्हणजे आम्ही पण, आमच्याशी पण देव बोलतोय. म्हणजे बरेच लोक आज नाही, बायबल काय तुम्हीच वाचता का, आम्ही पण वाचतो. संदेश तुम्हालाच देता येते, आम्ही पण देतो. गाणं काय तुम्हालाच गाता येते का, आम्ही पण गातो. म्हणजे कधी कधी काही लोक डिवचण्याचा प्रयत्न करतात. मग या क्षणी तुम्ही तुम्हाला वाटते काय केलं असेल मोशेने? मोशेने काहीच केलं नाही. ज्यावेळेस मोशेला असं डिवचण्यात आलं, काही पर्सनल त्याच्यावरती आरोप करण्यात आले की काय काय देव फक्त तुझ्याशीच बोलतो काय, आमच्याशी पण बोलतोय. आणि बायबल मग पुढे सांगतं की तो सगळ्यात नम्र, जगामध्ये सगळ्यात नम्र व्यक्ती, सगळ्यात भूतलावरती सर्व मनुष्यामध्ये मोशे नम्र होता. का माहितीये का? तिथे त्याने प्रत्युत्तर दिलं नाही. कधी कधी प्रत्युत्तर न देणं हे आपल्या आशीर्वादाचं कारण आहे. हालेलुया. समजणं जरा अवघड आहे. लोक म्हणतात जशाच तसं, इतका जवाब हा, ही जगाची शिकवण आहे, परंतु बायबल तसं शिकवत नाही. इतका जवाब पत्थर से नाही, इतका जवाब शांत राहणे, शांत राहायचं. कधी कधी शांत राहणं आपल्या आशीर्वादाच कारण ठरते. आणि तर काय झालं माहिती तुम्हाला, ही स्टोरी तुम्ही घरी जाऊन वाचा नंतर, गणनाचं पुस्तक बाराव्या अध्यायामध्ये संपूर्ण वाचलं, जी मिरियम आपल्या भावाच्या विरोधात गेली, देवाच्या सेवकाविरुद्ध गेली, तर तिला काय झालं, कोड झालं, ती पांढरी पटक झालेली आहे. नंतर अहरोनाने प्रार्थना केली. अहरोन म्हणाला की मोझेस कृपया करून प्लीज तिच्यासाठी प्रार्थना कर आणि हिला बरं कर. आपण देवाच्या विरुद्ध जातो तर त्यावेळेला काय होतंय, देव आपल्याला सोडत नाही. ज्यावेळेस देवाच्या सेवकाविरुद्ध जातो तर देवाला आपण नक्कीच आवडत नाही. म्हणून बायबल सांगतं की आपण मनाचे सौम्य असणं गरजेचं आहे. सौम्य म्हणजे नम्र स्वभाव लोकांपुढे. आणि खास करून ज्यावेळेस विश्वासाविषयीच्या काही गोष्टी असते, ज्यावेळेस तुम्ही चर्चला आता म्हणून लोक तुम्हाला डिवचतात, ज्यावेळेस तुम्ही प्रार्थना करता म्हणून लोक तुम्हाला शिव्या शब्द देतात, लक्षात घ्या एक दिवस असा येईल की त्यांना त्याचा पस्तावा होणार आहे. देवाच्या लोकांना त्यांनी त्रास दिलेला आहे. वाचूया आपण पहिले पेत्र दुसरा अध्याय एकोणीस आणि तेवीस या वचनामध्ये हे अगदी स्पष्ट होते की कधी आपण सौम्य राहायचं. तर जेव्हा जेव्हा आपल्याला वाटते की आपलं सगळं बरोबर आहे, मी करत आहे, योग्य आहे, मला रागावण्याची काहीच गरज नाही, आपण सौम्य राहणं गरजेचं आहे. बदला घेणं, सूड घेणं हे आपलं काम नव्हे. देव कोणाला कसं बघायचं ते तो बघतो. वाचूया का आपण पहिले पेत्र दुसरा अध्याय एकोणीस ते तेवीस. पहिले पेत्र दोन एकोणीस तेवीस. सापडलं सर्वांना? जर कोणी अन्याय सोसताना देवाचे स्मरण ठेवून दुःखे सहन करतो तर ते उचित आहे, कारण पाप केल्याबद्दल मिळालेले ठोसे तुम्ही निमूटपणे सहन केल्यास त्यात काय मोठेपणा. पण चांगले केल्याबद्दल दुःख भोगणे व ते निमूटपणे सहन करणे हे देवाच्या दृष्टीने उचित आहे, कारण ह्याच करता तुम्हाला पाचारण करण्यात आले, कारण ख्रिस्तानेही तुमच्यासाठी दुःख भोगले आणि तेणे करून तुम्ही त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालावे म्हणून त्याने तुमच्याकरता कित्ता घालून दिला आहे. त्याने पाप केले नाही, त्याच्या मुखात कपट आढळले नाही, त्याची निंदा होत असता त्याने उलट निंदा केली नाही, दुःख भोगत असता त्याने धमकावले नाही, तर यथार्थ न्याय करणाऱ्याकडे स्वतःला सोपून दिले. Praise Lord. ज्यावेळेस लोक आपली निंदा करतील की आपण येशूवरती विश्वास ठेवतो, ज्यावेळेस लोक आपली थट्टा करतील की आपण बायबल वाचतो, प्रार्थना करतो, तुम्ही त्यांना उत्तर देत बसू नका, नाही नाही त्यांना डिवचू नका, त्यांचा अपमान करू नका, उलट त्यांची निंदा करू नका. तर पवित्र शास्त्र सांगतं की ज्या धार्मिक गोष्टी आहेत, धार्मिकतेसाठी जर तुमचा छळ होत असेल, धार्मिक गोष्टीसाठी जर लोक तुम्हाला उलटून बोलत असेल, तर बायबल सांगतं सौम्य ते धन्य, कारण की ते पृथ्वीचे वतन. तर ते यावेळेस सौम्य असणं गरजेचं आहे. आता पुढचा भाग या वचनामध्ये म्हटलंय, जे सौम्य ते धन्य कारण ते पृथ्वीचे वतन भोगतील. तुम्ही म्हणाल तर आम्ही भाड्याच्या खोलीत राहतो, भाडं देणं पण मुश्किल आहे आणि पृथ्वीचं वतन आम्हाला मिळणार आहे. <laughs> ओके, कधी कधी वाटते अरे हे कसं काय अर्थ आहे, पृथ्वीचं वतन, आम्ही राजे होणार की काय? पृथ्वीचं वतन मिळणार आहे. परंतु ती पृथ्वी कोणती असणार आहे? तर बायबल सांगते ज्यावेळेस आपण आपलं पूर्ण जीवन परमेश्वराला समर्पित करतो तर या जीवनामध्ये पण आपल्याला आशीर्वाद आहे, परंतु नंतर हे जीवन संपल्यानंतर देखील विपुल असे आशीर्वाद ठेवलेले आहे. आशा आहे आपल्या लोकांना, जे लोक प्रभू येशूवरती विश्वास ठेवतात, आपलं जीवन सौम्यतेने जगतात, प्रभू अभिवचन देतो की तुम्ही पृथ्वीचे वतन भोगाल, तुम्हाला पृथ्वीचे वतन मिळेल. आणि पवित्र शास्त्र सांगते प्रकटन एकवीस एक ते चार मध्ये की नवी आकाश आणि नवी पृथ्वी होणार आहे, हे सर्व नष्ट होणार आहे. त्या नवीन आकाश आणि नवीन पृथ्वीमध्ये आपल्याला प्राधान्य दिलं जाणार आहे, कारण की आपण देवावरती विश्वास ठेवणारे लोक आहे. आणि बायबल सांगतोय की तिथं रडणं नाही, तिथं शोक करणं नाही, कष्ट कष्ट नाही, मरण नाही, आणि सार्वकालिक जीवन आपण परमेश्वरासोबत घालवणार आहे. आणि म्हणून त्यासाठी नम्रतेचं जीवन जगणं फार गरजेचं आहे. आणि बायबलमध्ये अशाच पहिले योहान दोन सतरा मध्ये म्हटलेलं आहे, आणि जग आणि त्याची वासना, लक्षात घ्या, जग आणि त्याची वासना नाहीशी होत आहे, पण देवाच्या इच्छेप्रमाणे करणारा सर्व काळ राहतो. काय आहे देवाची इच्छा आहे? देवाची इच्छा आहे की आपण सौम्यतेने जीवन जगावं, नम्रतेचं जीवन जगावं. आणि देव सांगतो जर तुम्ही नम्रतेचं सौम्यतेचं जीवन जगत असाल तर तुम्हाला पृथ्वीचं वतन मिळणार आहे आणि ते आपल्यासाठी किती आनंदाची गोष्ट असणार आहे. स्तोत्रसंहिता सदोतीस आणि दहा अकरा मध्ये मी तुमच्यासाठी वाचतो, तिथं म्हटलंय, थोडक्याच अवधीत दुर्जन नाहीसा होईल, तू त्याचे ठिकाण शोधशील तरी त्याचा पत्ता लागणार नाही, पण लीन जन पृथ्वीचे वतन पावतील, ते उदंड शांती सुखाचा उपभोग घेतील. हालेलुया, आमेन म्हणूया का आपण? आमेन. येस, तुम्ही आणि मी जे पृथ्वीचे लीन लोक आहोत, त्या पृथ्वीवरती नम्रतेचं जीवन जगत आहे. बायबल सांगते की आपल्याला उदंड शांती सुखाचा काय होणार आहे, उपभोग घेता येईल.